रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या. काकड आरतीच्या महोत्सवाच्या निमित्तानं चालू असलेली आपली चिंतन सेवा आणि त्या चिंतन सेवेच्या माध्यमातून कार्तिक मासामध्ये किंवा काकड आरतीच्या महोत्सवामध्ये आपण गेली काही भाग चिंतन करतो आहोत. त्यात आपल्याला माहिती आहे, भक्तीच्या पोटी बोध काकडा ज्योती या तुकोबारायांच्या अभंगावर आपण चिंतन केलं. सहस्रदीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा या श्री संत शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या अभंगावर आपण चिंतन केलं. त्यानंतर योग्य या दुर्लभ तो म्या देखिला साजनी या माऊली ज्ञानोबारायांच्या अभंगावर चिंतन केलं. आणि त्या अगोदर जागे जागे बोलती या जगजोगी जगजोगी या अभंगावर सुद्धा आपण चिंतन केलं. आता कार्तिक मास संपला, काकड आरतीचा महोत्सव संपलाय आणि समारोपीय चिंतन आपलं तो एक दिवस लेट झालं काही कारणामुळं, काही हरकत नाही. तेव्हा समारोपाच्या दृष्टिकोनातून चिंतन करत असताना सुद्धा काकड आरतीमध्ये जो अभंग म्हटला जातो त्याच अभंगाचा आधार घेऊन आपण चिंतन करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या नियमाप्रमाणे अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि नंतर चिंतन करूयात. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखिली या भाग गेला शिन गेला, आ भाग गेला शिन गेला, भाग गेला शिन गेला, अवघा झाला आनंदू, भाग गेला शिन गेला, आ भाग गेला शिन गेला. प्रेम रसे बैसली मिठी आवडी लाठी मुखासी, भाग गेला सीन गेला, आ भाग गेला सीन गेला. तुका म्हणे आम्हा जोगी, तुका म्हणे आम्हा जोगी, तुका म्हणे आम्हा जोगे, विठ्ठल गोगे खरे माप, भाग गेला सीन गेला, आ भाग गेला सीन गेला. असा हा चार चरणाचा जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांचा अभंग आहे, ज्या अभंगावर आपण जसं अल्पमतीने आपल्याला करता येईल तसं चिंतन करण्याचा प्रयत्न करूयात. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. तुकोबाराय आपला अनुभव या अभंगातून सांगतात. अभंगाचं चिंतन करत असताना, अभंगामध्ये प्रविष्ट होत असताना, अभंगाचा विचार करत असताना आपल्या लक्षात येईल की तुकोबाराय काहीतरी सांगतायत. तुकोबाराय अनुभव सांगतात. तुकोबारायांनी कुठले कुठले अनुभव आपल्याला सांगितले? तुकोबारायांनी संसारातलाही अनुभव सांगितला, तुकोबारायांनी परमार्थातलाही अनुभव सांगितला. तुकोबारायांनी लपून ठेवलं नाही काही.
तुकोबारायांना संसारातला अभंग, संसारातला अनुभव सांगताना तुकोबारायांनी म्हटलं ना, बरे झाले देवा निघाले दिवाळे. हा संसारातला अनुभव आहे. माझं दिवाळा निघालं हे बरं झालं, हा सांसारिक दृष्ट्या सांगितलेला अनुभव आहे. आणि मग एखाद्या वेळेला त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तनी, हा पारमार्थिक अनुभव आहे. म्हणजे तुकोबाराय जेव्हा जेव्हा अनुभव सांगतात तेव्हा कुठलाही अनुभव तुकोबारायांनी लपवून ठेवला नाही, तो आपल्यासमोर प्रकट केला. या अभंगातून सुद्धा तुकोबाराय आपला अनुभव सांगतात, नव्हे नव्हे स्वानुभव सांगतात. आता थोडंसं चिंतन करायचं म्हटलं तर कुठले अनुभव सांगायचे आणि कुठले अनुभव सांगू नयेत याचंही काही चिंतन आहे की नाही? आहे. संसारिक दृष्ट्या जर विचार केला, तुमचा आमचा जर विचार केला तर काही अनुभव सांगायचे असतात, काही अनुभव घ्यायचे असतात पण सांगायचे नसतात, काही अनुभव घ्यायचेही असतात आणि सांगायचेही असतात, काही अनुभव घ्यायचेही नाही आणि सांगायचेही नाही. उदाहरणार्थ एका एका वाक्यामध्ये चिंतन करून पुढे जातो. काही अनुभव हे घ्यायचे असतात पण सांगायचे नसतात. आणि सर्वांचाच अनुभव आहे. मला सांगा, संसारामध्ये वावरत असताना बायकोने घरी दोन शिव्या दिल्या, अनुभव आहे की नाही? अनुभव आहे. मग सांगायचं आहे का समाजात जाऊन? लोकांना जाऊन सांगा माझ्या बायकोने मला दोन शिव्या दिल्यावर दोन थोबाडीत मारल्या, अनुभव आहे पण सांगायचं नाही. घ्यायचा का? हो, घ्यावाच लागतो ना, उपाय नाही. अर्थात काही अनुभव हे घ्यायचे असतात पण सांगायचे नसतात. दुसरा प्रकार अनुभव घ्यायची आवश्यकता नाही पण सांगावा लागतो. उदाहरणार्थ डॉक्टर आहे. कोरोना काळामध्ये डॉक्टरांनी पेशंटला औषध दिलीत, त्या औषधाने पेशंट बरे होतील, किंवा जाऊ द्या कोरोना, जाऊ द्या कोरोनाचं कशाला नाव घेतात आता, कुठली तरी बिमारी झाली, डॉक्टर औषध देतो. मग डॉक्टर स्वतः औषध घेतो, अनुभव घेतो आणि नंतर देतो का? नाही, आवश्यकता नाही. म्हणजे त्याने तो अनुभव घेतलाच पाहिजे असं नाही, पण त्याने तो अनुभवाच्या जोरावरती त्याने तो द्यायचा आहे. म्हणजे काही अनुभव घ्यायचे असतात, काही अनुभव घ्यायची आवश्यकता नाही पण देऊ शकतो. हा झाला दुसरा प्रकार. आणि तिसरा प्रकार, तिसऱ्या प्रकारामध्ये असा आहे महाराज, अनुभव घ्यायचाही नाही आणि द्यायचाही नाही. कुठला अनुभव आहे असं? हे बघा, विष खाल्लं की मनुष्य मरतो हे सांगायचं आहे एखाद्याला. मग त्यांनी पहिले विष खाऊन बघायचं आणि नंतर सांगायचं, अनुभव घ्यायचा, विष खाल्ल्यावर मरते. जिवंत राहील का हो? विष खाल्ल्यानंतर सांगायला जिवंत राहील का? नाही ना. म्हणजे विष खाण्याचा अनुभव घेऊही नये आणि सांगूही नाही. हा झाला तिसरा प्रकार. या अभंगामध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय तुम्हा मला जो अनुभव सांगतात तो चौथ्या प्रकारातला अनुभव आहे.
कसा आहे चौथा प्रकार? चौथ्या प्रकारामधला अनुभव असा आहे महाराज, तो अनुभव घ्यायचाही आहे आणि द्यायचाही आहे. तुकोबाराय या अभंगामध्ये म्हणतात, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. हा अनुभव तुकोबारायांना आला आणि तुकोबाराय या देवासमोर उभे राहून देवाशी बोलत असताना तुम्हा मला तो अनुभव सांगतात. संतांनी अनेकदा अनुभव स्वतः घेतला आणि सांगितला. प्रसिद्ध अभंग आपल्याला माहिती आहे ना. तुकोबाराय म्हणतात, आम्ही ब्रह्मरसाचं सेवन करतो, नुसतं सेवन करत नाही, तुम्हाला वाटतो सुद्धा. सेवितो हा रस वाटितो आणि का, आहे की नाही प्रमाण? सेवितो हा रस वाटितो आणि का, घ्या रे होऊ नका रानभरी. अर्थात रानभरी होऊ नका, मीही अनुभव घेतो, तुम्हीही घ्या. याला म्हणायचं स्वतः अनुभव घ्यायचा आणि द्यायचा. हा जो चौथा प्रकार आहे या प्रकारामधला अभंग आहे. जास्त चिंतन खोलात करत नाही, एक आणखी प्रमाण देऊन पुढे जातो. जे जे अनुभव संतांना आले ते संत महात्मे आपल्याला ते अनुभव का सांगत असतील? बरं, मी जसं सुरुवातीलाच बोलून गेलो, संसारातलाही अनुभव तुकोबारायांनी सांगितला. का सांगितला असावा? दुःखद संसार कसा आहे हे समजावं म्हणून संसारातला अनुभव सांगितला. बाईल कर्कशा कशाला सांगितली? संसारामधले दुःखद अनुभव प्रकट करण्यासाठी संसारातले अनुभव आहे. आणि परमार्थातले अनुभव तर परमार्थाची गोडी लागावी म्हणून आहेत ना. म्हणजे तुकोबारायांसारखे संत तुमच्या आमच्यासमोर अनुभव सांगतात. अनुभव आले अंगा ते या जगा देतसे, ते या जगा देतसे, ते या जगा देतसे. अर्थात एक बाजू आपली जवळपास लक्षात आली असावी. हा अभंग कुठल्या प्रकारातला आहे? अभंग तुकोबाराय अनुभव तुमच्या आमच्यासमोर ठेवतात. काय अनुभव आहे तुकोबारायाचा? काकडा आरती झाली, आपण सर्व बघितलं. भक्तीचे ज्योत, भक्तीच्या पोटी बोध काय आहे, ज्योत काय आहे, मग सहस्रदीपे प्रभा कोणती उजळली, योग्य दुर्लभ देव कसा दिसला, हे सर्व झालं. स्वरूपाचं चिंतन झालं. आणि या अभंगामध्ये जे चिंतन आहे ते चिंतन चरणाचं चिंतन आहे. तुमचे चरण देखील या, तुमचे चरण देखील या, तुमचे चरण देखील या. तुकोबाराय देवासमोर उभं राहून त्या ठिकाणी देवाशी संवाद साधतात ना हो. काय म्हणतात देवाला? देवा आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. तुमचे कुठे कुठे तुझे हा प्रयोग आहे. तुमचे चरण देखील या, तुमचे पाय बघितल्यानंतर आता मन जाईल कुठे? आता कुठे धावे मन तुमचे चरण देखील या. हा देवाशी संवाद आहे. खरं सांगू का, संत महात्मे जनाशी बोलतच नाही हो.
संत महात्मे फक्त देवाशी बोलतात किंवा जनाशीही बोलत असताना त्यांचा विषय फक्त देव आहे. बोलावा विठ्ठल, दुसरं बोलायचंच नाही, बोलणे ते नाही एका देवाविन काही. किती प्रमाणे सांगू? अर्थात तुकोबाराय देवाशी बोलतात, तुकोबाराय देवाशी हितगुज करतात, तुकोबाराय सुखही देवाला सांगतात आणि दुःखही देवाला सांगतात. देवा सांगू सुख दुःख देव निवारील भूक. देवा सांगू सुख दुःख, सुखही देवाला सांगायचं आहे आणि दुःखही देवाला सांगायचं आहे. मी का सांगतो ह्या विस्तारानं सांगण्याचं कारण काय आहे? प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबाराय देवासमोर उभे आहेत आणि देवाला म्हणतात, देवा मी तुमचे चरण देखिले. डायरेक्ट चरण देखील आहे का देवाचं? पहिले देवाचं स्वरूप बघितलं. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, विटेवर उभा असलेला परमात्मा पाहिला, त्याच्या डोक्यावरचा मुकुट पाहिला, छातीवरती मारलेली भृगुऋषीची लात बघितली, वैजयंती माला गळ्यात बघितल्या, नाही का, मकर कुंडले बघितले. आणि हे सर्व बघितल्यानंतर तुकोबाराय चरण बघतात. <clears throat> आणि मग एकदा चरण बघितले की तुकोबाराय म्हणतात, देवा आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. बघा, विषय असा आहे, ज्या अर्थी तुकोबाराय आता असं म्हणतात की आता, आता शब्द महत्वाचा आहे. तुकोबाराय म्हणतात आता माझं मन कुठं धावणार, धावणारच नाही ना. याचा अर्थ आतापर्यंत धावत होतो असा अर्थ आहे ना. आता मी हे करणार नाही म्हणजे आतापर्यंत तू हे करत होता, अर्थ निघतो की नाही? आतापासून मी अभ्यास सुरू करणार आहे म्हणजे आतापर्यंत तू अभ्यास केला नाही. अर्थात या अभंगामध्ये आता शब्दाला तुकोबाराय सांगतात की आता देवा, आता माझं मन कुठे जाणार नाही, भटकणार नाही. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखिलिया. आणि मग बरं मला एक सांगा, याचा अर्थ असा आहे की माझं मन मी स्थिर केलं, शांत केलं, अस्थिर मन स्थिर केलं, अशांत मन शांत केलं, दुःखी मन सुखी केलं, चंचल मन स्थिर केलं, चपळ मन स्थिर केलं. कशामुळे स्थिर झालं? तुमचे चरण देखिलिया, तुमच्या चरणाचं दर्शन झालं, तुमच्या चरणावरती माथा ठेवला. मुद्दामून अभंग का काकड आरतीमध्ये म्हटला जात असावा? कारण भगवंताच्या स्वरूपाचं दर्शन झालं आणि मग चरणावरती माथा ठेवला, चरण बघितले की मग मात्र त्या ठिकाणी आता कोठे धावे मन, आता मन धावणार कुठे महाराज? बरं, मनाचा स्वभाव, मन एका ठिकाणी स्थिर राहते का? राहतच नाही ना हो.
तुम्ही आम्ही काय सांगता? <clears throat> अर्जुनाने भगवंताला गीतेमध्ये 6व्या अध्यायामध्ये सरळ सांगितलं, देवा चंचल ही मन कृष्ण प्रमादी बलवदृढम. चंचल आहे मन. किती चंचल आहे? आता मनाच्या चंचलतेचा विषय निघाला म्हणून सांगतो. <clears throat> सुभाषितकारांनी संस्कृतमध्ये एक श्लोक सांगितला, सांगतो आपल्याला. मर्कटस्य सुरापाणु, मर्कटस्य सुरापाणु मध्ये रुचिकदंशना, मर्कटस्य सुरापाणु मध्ये रुचिकदंशना तन्मध्ये भूतसंचारो यद्वा तद्वा भविष्यती. अर्थात मर्कट म्हणजे माकड. माकडाला दारू पाजली. माकड किती चंचल आहे मुळात, खूप चंचल आहे. त्याला दारू पाजली, किती चंचल होईल? मर्कटस्य सुरापान, सुरा म्हणजे दारू, आणि नंतर त्यात त्याला विंचू चावला. मुळात माकड त्यात दारू प्याला, त्यात विंचू चावला, तेवढ्यावरच थांबू नका, त्याच्यापुढे त्याच्या अंगात भूत संचारलं. मग आता किती चंचल होईल? त्यापेक्षाही कितीतरी पटीने हे मन चंचल आहे. त्याच्यामुळं तुकोबाराय ज्या वेळेला असं म्हणतात की देवा आता कोठे धावे मन, याला महत्व आहे. मुद्दा लक्षात आला का? मन एवढं चंचल, एवढं चंचल की दारू पेला माकड, त्याला विंचू चावला, त्याच्या अंगात भूत संचरलं, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चंचल असलेलं हे मन तुकोबाराय म्हणतात आता ते कुठे जात नाही. आता कुठे धावे मन तुमचे चरण देखील या. अर्थात अशा प्रकारचं हे मन महाराज हे कुठं धावत नाही. आता कुठे धावत नाही. तुकोबाराय म्हणतात आतापर्यंत धावत होतो, पण आता कुठे धावत नाही, कारण हे मन चंचल आहे. बरं का हो, अर्जुनाने भगवद्गीतेमध्येच फक्त एवढं म्हटलं मन चंचल आहे असं आहे का? <clears throat> नाही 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 नाही. माऊलीने सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये मन किती चंचल आहे सांगितलं. तुकोबारायांनी तर म्हटलं नुसतं चंचलच नाही मन, चपळ सुद्धा आहे. समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा मनाच्या बाबतीत विचार करताना अनेक ठिकाणी मन किती चपळ आहे, मनाला कसं ताब्यात ठेवावं याचं चिंतन केल्याचं आपल्याला दिसतं. असं आहे महाराज, तुकोबारायांचा प्रसिद्ध अभंग आहे बहुचंचल चपळ. कोणाच्या बाबतीत आहे? मनाच्या बाबतीत. मन कसं आहे? नुसतं चंचल नाही, चपळ सुद्धा आहे. आता चंचल म्हणजे काय, चपळ म्हणजे काय, याचाही विस्तार आहे. याचाही विचार करतो म्हटलं तर भरपूर, त्याच्यावरच एक प्रवचन होईल आपलं. चंचल आहे मन. चंचल म्हणजे कसं, एका ठिकाणी स्थावर नाही. आता जर म्हटलं ज्ञानेश्वरी वाचतो तर ज्ञानेश्वरी सोडून देतो आणि गाथा वाचतो.
गाथा वाचायला जातो. गाथ्यातले दोन पानं वाचले की म्हणतो नाही आता मी भागवत वाचल. सांगण्याचा अर्थ काय, मन चंचल आहे हो. ते ठीक आहे, गाथा ज्ञानेश्वरी हे एकच आहे, पण जेवताना सुद्धा माणूस जेवताना पोळी भाजी खात असताना मध्येच भात खातो, भात खाताना मध्येच लाडू खातो, लाडू खाताना मध्येच कळी पितो. चंचल आहे मन, चंचल आहे. बरं चपळ किती आहे? हो चपळ तर एवढं आहे महाराज, आता इथे आहे, आता मी इथे आहे बसलेलो, माझं मन कुठे जाईल सांगते, दिल्ली फिरून येतो. <clears throat> ऑफिसमध्ये बसलं असताना मन घरी असते, असते की नसते? असते. प्रत्येकाचा अनुभव आहे हो. म्हणजे मन हे असं आहे महाराज, जिसं शरीरात मन आहे का? हो शरीरात मन आहे, पण ते खरंच शरीरात आहे का? शरीर इथे आहे पण मन कुठे असेल सांगता येत नाही. याला म्हणायचं ते कुठेही जाते, मन चंचल आहे, चपळ आहे. आणि असं चंचल आणि चपळ असलेलं मन तुकोबाराय म्हणतात ते स्थिर झालं, ते शांत झालं, ते आनंदी झालं, ते सुखी झालं. कशामुळं? तुमचे चरण देखील या, <coughs> तुमचे चरण देखील या, तुमचे चरण देखील या, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखील या, तुमचे चरण देखील या, तुमचे चरण देखील या. तुकोबाराय म्हणतात आता हे मन कुठं जाणार नाही, कुठं धावत नाही, कुठं पळत नाही. आणि मग कशाचा परिणाम? तुमचे चरण देखील या. देवा तुमचं दर्शन झालं, तुमच्या चरणाचा मला त्या ठिकाणी सहवास प्राप्त झालं, तुमच्या चरणावर मला डोकं टेकवायला मिळालं, तुमच्या चरणाचं मला दर्शन झालं. परिणाम असा झाला की आता कोठे धावे मन. का हो मग आता हे तुम्ही एवढं सांगत होते की मन चपळ आहे, चंचल आहे, मन ताब्यात राहत नाही. खरं आहे, मन ताब्यात राहत नाही. मग हे झालं कसं? अभ्यासाने मात्र हे होऊ शकते. तुकोबारायांनी अनेक ठिकाणी सांगितलं महाराज, अभ्यासाच्या जोरावरती काहीही होऊ शकतं. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा गीतेत तेच सांगितलं. अर्जुनाच्या प्रश्नाला भगवान श्रीकृष्णाने काही बगल दिली असं नाहीये. भगवान म्हणतात हो हो बरोबर आहे अर्जुना, तुझे म्हटलं ना चंचल ही मन कृष्ण प्रमादी बलवदृढम, खरं आहे तुझं मन चंचल आहे, पण असंशयो महाबाहो, पुढच्या श्लोकात भगवंतांनी म्हटलं की नाही? म्हटलं ना. याचा अर्थ असा आहे, हे चंचल आहे खरं आहे, हे चपळ आहे हे खरं आहे, पण याला आवर घालता येईल का? घालता येईल ना. समर्थांनी तर देवाकडे प्रार्थना केली महाराज, अचपळ मन माझे, अचपळ अचपळ मन माझे नावरे आवरिता तुझ विनश न होतो, धाव रे धाव आता रघुराया, हे मन माझं चंचल आहे रे, तू धाव. <clears throat> मनाला उपदेश करताना समर्थांच्या अनेक आपल्याला माहिती आहे, मना सज्जना भक्तिपंथीची जावे, मनाला उपदेश आहे की नाही?
आता सर्वच मी सांगत बसत नाही, आपल्याला अनेक प्रमाणे माहिती आहेत ना. मना ऐसे करी म्हणे मी जाईन रे पंढरी, किंवा माझे मन तेथे वसो आणि नसो तुझे काही, किंवा मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. किती सांगू? किंवा तू ज्ञानेश्वरीतली ओवी सांगतो आणि थांबतो. तू मन हे मीच करी माझी या भजनी प्रेम धरी. आहे की नाही? मनाला उपदेश आहे ना. का मनाला उपदेश आहे? कारण मन हे स्थिर राहत नाही म्हणून. <clears throat> असं स्थिर न राहणार, असं दुःखी असणार, असं चंचल असणार, असं चपळ असणार, असं वेदना देणार, असं विश्वास न ठेवण्याजोगं मन ते जर स्थावर करायचं आहे, स्थिर करायचं आहे. तुकोबाराय आपला अनुभव प्रकट करतात की देवा मी तुमचे चरण देखील ना, आता मात्र माझं मन कुठेच भटकायला तयार नाही. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या. अर्थात तुकोबारायांच्या अभंगावर आपण आज चिंतन करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं एका चरणाचं आपलं चिंतन झालं, उर्वरित चिंतन पुढच्या भागात बघू. ठीक आहे, एका भागात झालं नाही, पुढच्या भागात करू, काही हरकत नाही. पुढच्या भागामध्ये याच अभंगावरती पुढचं चिंतन आपण सुरू ठेवणार आहोत. <clears throat> पुढच्या भागात भेटेपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा आपल्या परंपरेप्रमाणे माऊलींचं भजन करावं लागेल की नाही? करावंच लागेल, मग करूयात की. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर <coughs> माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.